आत्ता वाजले सकाळचे अकरा वीस. आमची पनवेलवरनं चिपळूणला जायला, कोकणात जायला ट्रेन आहे. आम्ही आता घरातनं कोकणात जायला म्हणून निघालो. अंबरनाथवरनं ओलाने आता जातोय पनवेलपर्यंत. गणपती बाप्पा मोरया,
नाही रस्तो.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. आम्ही पोचलो पनवेलला. पनवेलवरनं कोकणात जायला गणपतीसाठी. पनवेलवरनं आता आमची ट्रेन आहे. आता दुपारचे एक वाजलेले आहेत. आम्ही पोचलो आहे पनवेल.
सीट आपली नाही.
ही साईड अप्पर माझी.
आई बस इथे. तू स्वतः बस.
आता पनवेलवरनं ट्रेन सुटली आहे आमची. Bye bye. आता दुपारचे आत्ता दुपारचे एक चाळीस होऊन गेलेले आहेत. आता मी पोळी भाजी खाणार आहे. आता ही पोळी भाजी मी माझ्यासाठी, तेजससाठी आणि मिस्टरांसाठी घरून घेऊन आलेली आहे, बाहेरचं काही खायला नको म्हणून. आता मी ह्याच्यातली एखादी पोळी खाते, त्यांना दोघांना भूक लागेल तेव्हा ती दोघं जणं खातील.
इथे आठ नंबर वरची असेल चालेल.
चला खाऊया मलाई का, काजू का, बादाम का, क्रश है, मिक्स है, राजपुर का शुगर है, चिक्की, लोना चिक्की, मलाई का, काजू का, बादाम का, क्रश है, मिक्स है, चिक्की डेली चॉकलेट, लोना चिक्की, क्रश है, मिक्स है, राजपुर का, मलाई का, काजू का.
भाजी कशी झाली? फरसबी बटाटा, काकडी बघ त्याच्यात, काकडी, टोमॅटो. सांडू नको फक्त.